इथून संगम 2.5 किलोमीटर आहे. हे कच्छप द्वार आहे. असा आहे माहोल सगळा. एवढं पहाटे पहाटे आम्ही निघालोय आणि हा नजारा आहे पहाटेचा. रस्त्या शेजारचे नाही का ब्लिंकर्स हायवेला असतात, ते छान दिसत आहेत. ते ठरवून वगैरे सगळे आधी लावले असणार रस्ता नवीन करताना. पहाटे 4ला एवढी गर्दी आहे बघा, एवढी. हा चौक आहे, वरती ओव्हरब्रिज आहे. आम्हाला पार्किंग पण इथे जवळच मिळालं आहे. पहाटे 4ला फुल खचाखच. सगळेजण वाट बघतायत, जाम का लागला तो. तर हे आम्ही संगमला चाललोय पहाटेच्या वेळी आणि वर चंद्रभागा किती छान दिसतोय. खूप छान वातावरण आहे. आतमध्ये कार एक पण नाहीये, बाईक्स एखाद दुसऱ्या कुठून तरी कोपऱ्यातून आलेले आहेत, बाकी सगळे चालणारी माणसंच आहेत. इथून संगम 2.5 किलोमीटर आहे. इथे तुम्ही जर का चालून दमत असाल ना तर तुम्हाला ही सुविधा पण अवेलेबल आहे. बघा, तुम्ही असे पण जाऊ शकता. सुविधा भरपूर आहेत, फायदा घेता आला पाहिजे.
इन मार्गों को श्रद्धालुओं के सुगम आवागमन के लिए
बापरे, भयानक गर्दी आहे.
मेला और पुलिस प्रशासन आपके सुगम स्नान के लिए प्रतिबद्ध है.
हे कच्छप द्वार आहे. कच्छप द्वाराने आम्ही चाललोय. ते 4+ दरवाजे आहेत वेगवेगळे, त्यांना उतारांची नावं दिली आहेत. आता नंदीद्वारला आलोय, जस्ट मागे नंदीद्वार आहे. हे बघा, इथे जर का तुम्हाला काय ना मेडिकल इमर्जन्सी लागली, इमर्जन्सी नाही मेडिकल हेल्प लागली तर कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय? हा, हे काय महाकुंभच आहे. महाकुंभात कुठे जायचंय? डुबकी मारायला.
कृपया सहयोग करें. आपकी सेवा हमारा दायित्व.
सो फायनल इथे चालली आहे सगळ्यांचं गंगा मैयामध्ये संगमावरती स्नान. हा संगम आहे प्रॉपर. इथे लोकांनी पूजा वगैरे खाली करून ठेवली आहे आणि इथे पायऱ्या पायऱ्या केल्या त्यांनी आर्टिफिशियल. असा आहे माहोल सगळा. भयानक गर्दी आहे. ते बघा तिकडे तर काय चाललंय बघा.
और बकालत मम्मी पुलिस संगम पुलिस चौकी के पास में आए.
हे बघा, इथे आहेत ना कपडे बदलायच्या सुविधा केल्या त्यांनी. आणि इथे लोक ना खाली हे जे हे टाकले ना खालचं लाल रंगाचं, हे हिरव्या रंगाचं, हे लोक विकत घेतात. आणि हे बघा इथे टाकले यांनी, तिथे कपडे बदलायला सुरुवात. आता हे जाऊन आले, हे इथे बसले शांत गप्पा मारत. क्या बात आहे. पोलीस बिलीस सगळेजण आपापल्या फॅमिली बरोबर आले. ते बघ त्या साईडला, ते बघ, ते बघ, ते बघ, कॅमेरा बघ, कॅमेरा बघ, कॅमेरा बघ.